आज आपण आळूच्या देठांपासून आळूची भाजी करणार आहे. त्याला आपण आळूच्या भाजीची देठाची फतफते वगैरे असं म्हणतो, आमटी म्हणतो. आता हे आळूच्या त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला ही आळूची पानं आणि ही देठं. आळूची पानांना जी देठं असतात ती ही देठं आहेत. तर ही देठं कशी निवडायची ती तुम्हाला सांगते. हा देठ असतो ना, हा देठाचा जो शेवटचा भाग असतो ना तो असा ओढायचा, म्हणजे त्याची साल जी असते ती अशी निघते. आणि ही पानांची देठं जी असतात ना ती खायला खूप चांगली असतात. घशात काय खवखव असेल काय असेल तर ती ह्या पानांपासून निघून जाते. हे पहा कशी ही देठांची साली निघालेली आहेत. असं व्यवस्थित सगळी साल काढून घ्यायची, जेणेकरून त्याचे एकही देठ राहणार नाही, साल राहणार नाही. पाहिलीत ही देठाची सालं कशी निघालेली आहे, एकही याला साल राहिलेली नाही. बघा किती हे छान दिसत आहे. अशाच प्रकारे आपण सगळी ह्या सगळ्या देठांची साल काढून घेणार आहोत. पॉज केलास? हे पहा, ही अशी सगळी देठांची पानं, देठांची साली काढून घ्यायची आहेत. बघा किती छान स्मूथमध्ये निघालेली आहेत. ही सगळी अशी काढून ही अशी ताटात ठेवून द्यायची एका साईडला. अशी व्यवस्थित काढा. या त्याने जी आपल्या घशात खाज होते, पुन्हा इन्फेक्शन असतं घशाला, ती ह्या देठांमुळे पूर्ण निघून जाते. आणि आळूची पानांची देठांची जी आमटी करतो ती एकदम छान पौष्टिक असते आणि शरीराला हेल्दी असते. हे पहा, आता आपण ही आळूची फतफत करण्यासाठी, आमटी करण्यासाठी अशी पानं घ्यायची, एकावर एक ठेवायची आणि त्याला असा रोल मारून घ्यायचा आणि ती पानं अशी छानपैकी बारीक बारीक अशी कट करायची. हे पहा किती छान कट होत आहेत ते, अशी एकदम बारीक कट करायचे. बघा किती छान कट झालेली आहेत. आता ही पानं सगळी अशीच आपण आता बारीक कट करून घ्यायची आहेत. ही अजून पानं आहेत ती अशी एकावर एक लावायची अशी छानपैकी आणि अशी रोल करायचा, म्हणजे त्यांचा हा छान असे कट होतात. पहा किती छान कट झाले, त्याचे स्लाइस वगैरे असे छान पडलेले आहेत. आता आपण हे सगळं असं कट करून घेतलं की मग हे पानं अशी छानपैकी कुकरला उकडून घ्यायची आहेत. मी आता ही सगळी हे पहा अशी सगळी देठांची साली काढून झाली आहेत. आता याला आपण कसं साफ करा, म्हणजे कसं बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचे. आता हे देठांचे काढून झालेत ना, त्याचे असे बारीक छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, असे असे तुकडे करायचे आणि ते असे एका साईडला ठेवून द्यायचे. पहा किती छान झालेले आहेत. आणि आता देठ असं जर आपण मोडताना त्याची एखादी साल जर अशी राहिली असेल तर ती आपण अशी मोडत मोडत असताना काढून घ्यायची आहे. बघा किती छान दिसत आहे. आणि पूर्ण अशी साली काढून घ्यायच्या, म्हणजे आपण जे शिजवताना एकही त्याची साल राहणार नाही. एखादी एक राहिलेलीच असते साल, ती शक्यतो अशी आपण व्यवस्थित काढून घ्यायची.
अळूचं फतफतं, थोडक्यात अळूची आमटी. कशी अळूची आमटी याच्यासाठी लागणारे साहित्य आहे अळूची देठ चिरलेली, तुरीची डाळ, शेंगदाणे, हिंग, अळूची पानं कापलेली, मीठ, मोहरी, तिखट, हळद, जिरे आणि लसूण. आता आपण अळूचं फतफतं कसं करायचं ते पाहणार आहोत. सर्वप्रथम त्यात आपण कुकरमध्ये हे अळूच्या देठांचे जे आपण साल काढून घेतलेली आहे ते टाकायचं. त्याच्यानंतर ते अळूची पानं चिरलेली ती अशी घालायची, मी पाण्यात घातलेली. ते घालून झालं की आपण त्याच्यात तुरीची डाळ घालायची आणि शेंगदाणे घालायचे. आता हे चांगलं दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा, असं न स्वच्छ चांगलं धुवून घ्यायचं आहे खळखळून. आता चांगलं असं स्वच्छ झालेले आहे. आता अजून एकदा त्याच्यातून पाणी काढून घ्यायचं आपण. आणि त्यात आता हे असं थोडंसं पाणी घालायचं आहे. बघितलं, थोडंसं पाणी घालायचं. आता आपण याच्यात 1 चमचा हळद घालणार आहे आणि त्याच्यासोबतच हिंग घालणार आहे. हिंग हे नेहमी भाजी शिजतानाच कुकरमध्ये घालायचं, म्हणजे त्याचा वास छान येतो आणि हिंग हा चांगला शिजला जातो. आता आपण त्याला झाकण लावूया आणि एक 4 ते 5 शिट्ट्या देऊयात. कुकर हे पहा, आता आपण तर चला आता कुकर थंड झालेला आहे. आपल्या अळूची भाजी कशी शिजलेली आहे ते बघूया. हे पहा, आता अळूची भाजी छान शिजलेली आहे. बघितलीत का किती त्यातला चांगलं टेक्स्चर आलेलं आहे. भाजी छान अशी शिजलेली आहे. आता हिला आपण फोडणी मारूयात. हे पहा, आता ही भाजी अशी शिजलेली आहे, तर त्यात आपण असं रवीनं अशी एकजीव करून घ्यायची, म्हणजे भाजी चांगली घट्ट होते. अशी रवीनं सगळीकडे फिरवून घ्यायची, म्हणजे डाळ, भाजी, अळूची देठं, पानं सगळी अशी एकजीव झालेत. हे पहा कशी आता छान एकजीव झालेली आहे. आता याला आपण फोडणी मारूयात. आपण एका भांड्यात 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झालं की त्याच्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, ठेचलेला लसूण आणि ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
आपण भाजीत हिंग घातले, शिजताना भाजीत हिंग घातलेलं, त्यामुळे वरून हिंग घालायचं नाही. 2 ते 3 पानं कढीपत्त्याची, हळद, असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि लसूण असा छान भाजला लालसर रंगावरती की त्याच्यात आपण लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट एक 2-2.5 चमचे घालायचं. हे बघा भाजीला कसा छान कलर आलेला आहे. हे पहा भाजीला कसा छान कलर आलेला आहे. त्याच्यात आपण ही शिजवलेली भाजी आहे ती टाकणार आहोत. हे बघा असा कट आला पाहिजे. शेजारून बघा किती छान कट आलेला आहे आणि तिला अशी छान चवही येते. बघा कसं छान दिसत आहे भाजी. आता आपण त्यात उरलेली ही सगळी कुकरमधली भाजी जी उकडून घेतलेली आहे ती सगळी टाकणार आहोत. ही बघा, हे पहा भाजीला किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण या भाजीत गरम पाणी घालणार. कुकरमध्ये जे शिल्लक राहिलेलं असतं ते कुकरमध्ये असं थोडंसं पाणी गरम घालायचं आणि भाजी अशी त्याची साईडची सगळी काढून घ्यायची आणि त्या आपण भाजीत टाकायचं आणि भाजीला अशी छान आता उकळी येऊन द्यायची. तुम्हाला ही भाजी पातळ दाट आवडत असेल त्याप्रमाणे पाणी घाला. शक्यतो भाजी ही जास्त पातळ चांगली लागत नाही, त्यामुळे मीडियमवर त्यात पाणी घाला आणि भाजीत कधीही गरम पाणीच घालायचं, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता भाजीत चवीप्रमाणे मीठ घालूयात. भाजीत असं छान चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भाजी छान उकळून घ्यायची. आता मीठ घातलेलं आहे आणि आपण भाजी चांगली अशी हलवून घेऊयात. हे पहा आता भाजी तिला उकळून घेऊया. हे पहा आमटीला कशी छान उकळी आलेली आहे आणि त्याचा कलरही बघा किती छान आलेला आहे. आता आपण ही अशीच एक 10 मिनिटं भाजी शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांना भाजी ही खायला तयार झालेली आहे. एक 10 मिनिटं भाजी चांगली शिजू द्या आणि मग नंतर ती गरमागरम सर्व करा. त्याच्यात चिरलेली बारीक कोथिंबीर घालणार, म्हणजे भाजीला छान चव येते. हे पहा अशी आता चांगली मिक्स करून झाली आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, आज आपण अळूच्या देठांची, अळूच्या पानांची, अळूचं फतफतं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. तर हे पहा अळूची फतफत्याची भाजी किती छान झालेली आहे. त्याचा रस्साही बघा किती छान झालेला आहे. जेव्हा आपल्याला विचार पडतो की आता काय भाजी बनवायची, तेव्हा आपण ही भाजी बनवू शकतो आणि किती छान लागते ते बघा आणि तिचं दिसायलाही छान दिसते. तर ही पहा, तर ही पहा कशी भाजी झालेली आहे आणि अशी छान दिसत आहे. ही भाकरीसोबत एवढी छान लागते आणि मस्त भातावर तर खूपच सुंदर लागते. आणि ही भाजी चविष्ट आणि रुचकर आपल्या शरीरालाही छान असते. त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास तिला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you.